नागपूर शहरात गुन्हेगारीवर पोलिसांचा धडाकेबाज हल्ला. हुडकेश्वर पोलिसांनी दरोड्याचा प्रयत्न हाणून पाडत तिघा आरोपींना गजाआड केलंय. मानेवाडा बेसा रोड परिसरात पोलिसांच्या गस्तीदरम्यान उघड झालेल्या या कटामुळे मोठा अनर्थ टळलाय. तर आरोपीकडून तब्बल सव्वा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही संपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
हुडकेश्वर पोलिसांचे तपास पथक मानेवाडा बेसा रोड परिसरात गस्त घालत होते. यावेळी राधानंद नगर जगन्नाथ मंदिराजवळ चार ते पाच संशयित इसम बसलेले आढळले. त्यांना घेराव घालताच त्यातील दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. मात्र तिघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. विजय उर्फ तात्या कोशीद हत्तीमारे वयवर्ष एकोणवीस, अंकित उर्फ सरकार सूरज पाटील वयवर्ष तेहतीस आणि अक्षय उर्फ मुंडी सागर शाहू वयवर्ष एकोणवीस अशी चौकशीत आरोपींची ओळख उघडकीस आली. तपासादरम्यान आरोपींकडून एकूण एक लाख शहात्तर हजार पाचशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हे आरोपी शस्त्रसज्ज अवस्थेत दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना पोलिसांच्या हाती लागले. फिर्यादी पोलीस हवालदार संदीप पाटील यांच्या तक्रारीवरून पोलीस उपनिरीक्षक जाधव यांनी हा गुन्हा नोंदविला आहे. सध्या तिघा आरोपींना अटक करण्यात आली असून पसार झालेल्या दोन आरोपींचा शोध सुरू आहे.
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे डी बी पथक के ए पी I Bhalavi, Sandeep Patil, Gopal Deshmukh आणि दिनेश गाडेकर हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळालेली होती की काही इसम एक अंधारामध्ये दबा धरून बसलेले आहे आणि ते त्याकडे काहीतरी घातक शस्त्रे आहे. त्यावरून आम्ही त्याला छापा टाकून आमच्या डी बी पथकाने त्याला ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्यांच्याकडे धारदार दोन चाकू, ग्लोव्ज, मास्क, नायलॉन दोरी, एक पल्सर गाडी आणि चार मोबाईल असा टोटल एक लाख शहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडे मिळून आलेला आहे. त्यामध्ये आम्हाला तीन आरोपी घटनास्थळावरच ताब्यात घेण्यात आले आपल्या पथकाने. दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले होते. असे टोटल पाच आरोपी होते तिथे. तीन आरोपींना आपण तात्काळ अटक केलेली आहे. अटक करून त्यांचे माननीय न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त केलेली आहे. ते दोन आरोपी जे पाहिजे आहे ते कुठे आहे, त्यांचा ठाव ठिकाणा कुठे आहे याचा आपण शोध घेत आहोत आणि हे कुठे दरोडा टाकणार होते आणि काय प्लॅनिंग करणार होते याबाबत अधिक तपास आमचे ए पी I Bhalavi हे पुढील तपास करीत आहे.
हुडकेश्वर पोलिसांनी दाखवलेलं धाडस आणि चोरट्याचा कट उघडकीस आणत केलेली ही कारवाई यामुळे नागपूरमध्ये पुन्हा एकदा पोलिसांच्या सतर्कतेचं दर्शन घडलं आहे. आता पाहावं लागेल की पसार आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतात का.